खराब झाला.
वरती का छोटी चल आपण बाजूला.
कसं कापलंय.
आता लिहून घेते, तू आवरून घे, चल. मी काय आवरू? वरती जाऊन तिचा पहिला अलाराम बंद कर.
ॲपल फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे.
मला कळालं तुझं स्टँड आहे ना तुझा, पुढे नाही.
काय टाकला असं?
भरली काय? घुमट. बघ जरा खाली बघ.
खाली बघ जरा.
हे असंच माणूस.
नमस्कार मंडळी, कुठं आहेत सर्वजण? चला लवकर लवकर या, जॉईन करा लाईव्ह. गुड गुड इव्हिनिंग सर्वांना. कोण कोण येते? चला जेवायला. काय जेवण बनवणार आज? याच्यात कुठल्या याच्यात नेल पेंट आहे ग? याच्यात कुठली नेल पेंट संपलेली आहे? कुठली?
रिकामी आहे ती ठेव आणि टाकून दे.
पंखा नसेल पाहिजे तर बंद कर.
ती संपलेली आहे.
संपलेली लगेच टाकून दे तुझ्या हातानेच. हो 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 हो. आहा हा हा. हमें हमें जब से मोहब्बत हो गई है, ये दुनिया खूबसूरत. अनिल सरपंच, अहो सरपंच, चहा झाला का तुमचा? काय चाललंय? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. काय सांगता, काय बोलताय? बोला बोला सरपंच, कसे आहात? तब्येत वगैरे बरी आहे का सरपंचांची? अनिल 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 ताईसाहेब नमस्कार. हो नमस्कार सरपंच. राम राम सरपंच. चहा घेतला का? सरपंचांचा चहा झालाय का? हो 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 हो. कट बनवते नाही, कट नाही बनवत, पास्ता बनवते मी.
काय बनवत आहे बोलायचं होतं, काय बनवत आहे बोलायचं होतं. मी बनवते पास्ता. बाकीचे कुठे आहेत? लवकर लवकर खाली या. दुसरं लाईक कुणी केलेलं आहे मंडळी? चला लवकर लवकर या. दुसरं लाईक कुणी केलेलं आहे बरं? गॅस स्लो झालेला आहे. चला मी इकडं तोपर्यंत मसाला भाजायला लावते. सरपंच गायब झाले का तुम्ही? कमेंट करा मंडळी, कमेंट करा. इकडे कढई ठेवलेली आहे आपण आणि कढईमध्ये घातलेलं आहे मी तेल. हाय जयश्री, आले बाई मी. स्वागत आहे जयश्रीचं. जयश्री काय चाललंय? काय मेनू आहे? अगं पास्ता बनवते जयश्री मी. तुझा झाला का नाश्ता वगैरे? चला दुसऱ्या गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी घालून घेते कांदा आणि करतो तो वांदा. कांदा आपल्याला छान फ्राय करायचा आहे, तोपर्यंत पास्ता शिजतोय. काही निवांत आहे मी. ओके जयश्री, चहा घेतला का? सासूबाई कशी आहे जयश्रीची? जयश्री की सास कैसी है? बोला बोला, कमेंट करा मंडळी.
जयश्री ताई, अहो कुठं गायब झाले तुम्ही? चला आता टोमॅटो पण घालून घेते. टोमॅटो आणि कांदा छान स्मूथ बारीक करून घ्यायचा, ते थोडंसं असं सॉफ्ट होतोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. खूपच रागीट स्वभावाची सासूबाई हम्म, माझी. हो ना गो जयश्री, तिचं लाड करत जा थोडंसं, म्हणजे तिचा राग थोडासा कमी होईल. तिचं जरा चांगल्यापैकी लाड कर जरा सासूबाईचा तुझ्या. कधी कधी खूप डेंजर सासू असतात. ओ my, कायच बोलायचं आता. सासूचा विषय हार्ड आहे, पण सासूवर जयश्रीचं लय प्रेम आहे. तिचा खूपच राग येतो बाई मला. नको ग बाईला, राग राग नको करू, मरतोपर्यंत सांभाळायचे मग तिला तुला. राग करून काय होणार आहे जयश्री? तू राग करून काहीच होणार नाही, प्रेम कर. प्यार से प्यार से. सासूबाईला जीव लाव, म्हणजे ती तुला नीट बघाल. चार लाईक केलं मी. ओके, धन्यवाद जयू. कमेंट डिलीट करू नको बरं का जया. चला ह्याच्यात मी घालते थोडंसं ओवा, जिरा, थोडंसं लाल तिखट, हल्दी, थोडासा मॅगी मसाला घालते. किधर गया वो मॅगी मसाला? केम छो? थोडासा मॅगी मसाला घालून घेते. छान वाटतं मुलांना. मिक्स करते, गॅस बारीक करते, मसाले छान फ्राय करून घेते. असतील कुठे राहते सासू? राहील राहील जयश्री, प्रेम कर म्हणजे राहील. तिला जगवायचे, मारायचे नाही लगेच. चला इकडे पास्ता पण छान शिजलेला आहे, त्याच्यातलं पाणी काढून घेते मी.
गाळणीमध्ये पाणी काढून घेते पास्त्याचं. रॉ मटेरियल आहे. कुठे बाहेर फिरायला जायचं म्हटल्यावर भांडण करते माझ्यासोबत. चालायचंच, म्हातारा माणूस आहे. जुन्या लोकांना फिरायला बिरायला आवडत नाही ग जयू. जुनी लोक अशीच आहेत. मी समजून सांगू का तुझ्या सासूबाईला? कमेंट करा मंडळी. आज एकदम सीसी लो आहे. इकडे पास्त्यामधून आपण पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया छान. पंकज, अपेक्षा म्युझिक नाईट ऑर्केस्ट्रा, आवाजाची महाराणी पंकजचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. एक वेळ तिचं तोंड दाबून मारा. नको का असं करू. जेवण झालं का? नाही पंकज, जेवायला ये. पंकज, मी बनवत आहे पास्ता. पास्ता, पास्ता आणि पास्ता बनवत आहे पंकज. चल जेवायला ये पंकज. कसा आहेस पंकज? पंकज ने क्या खाया दोपहर को? मीठ घालून घेते टेस्टनुसार. थोडंसं घालते, जास्त नाही घालत. जेवण बनवते. जेवण म्हणजे जेवण प्लस नाश्ता. ज्याला भूक लागली ते खातील, ज्याला नाही लागली ते पण खातील. दुसरा मेनू पण बनवायचा आहे आपल्याला. चला, छान असा पास्ता मिक्स झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता मस्त कोथिंबीर कट कट करून घालते. कट कट. पंकज काय बोलतोय? आज अंगारकी आहे. हा, ज्याला उपवास आहे त्याच्यासाठी दुसरा मेनू असणार ना पंकज. मला नाही अंगारकी. हम उपवास नहीं करते.
बाकीच्यांनी कमेंट करा. जयश्री काय बोलते, पण भीती वाटते. हो ग जयू, सासू म्हटल्यावर भीती असणार, सासू शब्दातच भीती आहे. बाकीचे लोक गेलेत कुठं आपले? चला मस्त कोथमीर घालून घेतलेला आहे, मिक्स करून घेते. असा झणझणीत चमचमीत पास्ता बनलेला आहे, रेडी टू ईट. मला पोलीस पकडतात म्हणून. नाही नाही, मला नाव सांग, भीती वाटते. उपवास तपास करत जावा, शरीराला चांगलं असतं. शरीराला जमत नाही ते करत नाही पंकज मी. आता तू काकी बोलतो म्हणजे मी म्हातारी आहे ना, म्हाताऱ्या माणसाला जमत नाही आता वयानुसार. एका वयानुसार म्हातारा माणूस आता म्हातारा झाला समज. चला कोणाला कोणाला पास्ता खायचा आहे त्यांनी या लवकर लवकर. चीज घालते थोडीशी. आमची काकी पोलीस आहे. हो ना पंकज, म्हणून तर बोलले जयूला नाव सांग मला. जयू जयूला माहित नाही ना मी पोलीस आहे पंकज. ऐंशी वर्षाच्या असून म्हातारी वय सांगती. बस सोळा आंधळा मारतोय डोळा. अरे वा वा पंकज, छानच गाणं सुचवलेलं आहे. चला मुलांना खायला देऊ आपण. कांचना कमी
इधर आपलं
कोण नाही बस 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 बस.
जाते बाई मी आता. सासूबाई रागाने बघते. कायच होणार जयश्री तुझं? आ कायच होणार ग माय माझ्या जयश्रीचं? लय धाकात धाकाची ग बाई जयश्री. कुकर ठेवलेला आहे गॅसवर. मैत्रेय, हाय जयश्री. मैत्रेय काय बोलताय? तो होता ना काय? मैत्रेय हे काय अंडू गुंडू पाठवतो मध्ये मध्ये, मला कळत नाही बाबा. मैत्रेय, पूर्ण मराठी कमेंट करत जा. येतेस का कुस्ती? अरे बापरे, खेळतेस का कुस्ती असं बोलायचं होतं का? कुठे फिरायला गेला होतात काकी? महाकाल गेला होतात का? नाही, सोमो काय सोमनाथ, गिरनार. मैत्रेय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. चहा झाला का? जेवायला या चला पटापटा. काय काय खायचंय कोणाला कोणाला? त्यांनी या जेवायला पटापट. स्वागत आहे मैत्रेयचं. जयश्री पळाली आता, जयश्री नसते लाईव्ह मध्ये. चार नंबरचा लाईक डन, धन्यवाद. शेंगदाणे घालून घ्या थोडेसे. उपवास नाही का? नाही, मला उपवास नाही. हो झाला चहा, व्हेरी गुड. उपवास नसतो मला शक्यतो. मुलीने धरलाय उपवास, मी नाही उपवास करत, मला जमत नाही, ते करत नाही मी उपवास बिपवास सगळे सोडले मैत्रेय मी.
मी उपवास नसते करत आता. मैत्रीला उपवास आहे का? आ, भाजी कसली आहे? भाजी कसली आहे? मसाले भात लावते. एकात पास्ता बनला, एकात मसाले भात. कोणाला एवढी भूक नाही आहे. आपल्याला नाश्ता करतील तर कोणाला भूक नाही. लाईट लाईट थोडंसं खायचं. हो आहे उपवास, व्हेरी गुड. तुम्ही दररोज अजून तुमचं कशातच काय ना, म्हणून तुम्हाला उपवास तपास केले पाहिजे. आमचं आता काय सगळं सगळं झालं म्हणायचं. म्हाताऱ्या माणसाचं काय शिल्लक राहिलं असं म्हणायचं मैत्री. आता काय तुमचं अजून लेकरं बाळ लग्न सगळंच बाकी आहे, बरोबर का नाही? सगळे गायब कुठे आहेत? पाणी आहे का बाहेर? नाही का लक्ष मी कडे ठेवलं तिथं त्याच्यात.
फेकून दिली का तुम्ही भाजी? सगळी भाजी गेली.
जाऊ दे, पुढचं काम कर. आजीला पाणी नेऊन दे पटकन.
म्हणून तर सगळं पास बरोबर.
चला चला पटपट कमेंट करा मंडळी. तुम्ही कुठं हरवले सर्वजण? लवकर लवकर कमेंट करा बरं. बटाटा नाही का आपला? येईल कांचन बटाटा काप.
पास्ता एक नंबर झालाय. दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर. तुम्ही खाल्लेली सकाळी भाजी की नव्हती खाल्ली? किती होती? थोडी जास्त?
हा, एक माणसाची होते.
का घेऊन का बटाटा हळूहळू खाते, एकच टाकते, दुसरं नको खाऊ. आमची कॉलेज आहे ना, रिनोव्हेट होत आहे ना, हॉस्पिटल पण रेनोव्हेट होत आहे. हॉस्पिटल कुठे शिफ्ट केले माहिती आहे का?
हम्म.
M B B S hospital E विंगमध्ये सहाव्या मजल्यावर. म्हणजे मला बिकानेरपासून ई विंगपर्यंत चालत जायला लागतं रोज. एक शिमला मिरची पण कापून टाकली असती, एकच आहे.
राहू दे आता. दे इकडे. वा वा, तुझं गाव जेवण आलं.
अरे राहू दे ना, राहू दे, राहू दे, शिजतं ते. अजून आणू काय ग?
हा, आण तिचं ताट आण इकडं. आण थोडं, आण चल.
तुला नको आहे ती बोलते.
आण.
हा, देईन तर मी आणा ना. तिने फार उचलून तिकडे टाकलं टाक.
ठीक आहे. बाजूच्या घरात जा म्हणा हात धुवायला.
बेसिनमध्ये टाकून देऊ. आता वरती नको येऊ.
बाजूच्या घरात पाठव तिला हात धुवायला.
घे थोडासा मला देतो एकदम किंचित थोडा.
कुकरला झाकण लावूया आणि शिट्टी करून घेऊया.
तू उचकी का करते तिखट? बीपीची गोळी घेतली? हा बोलतो. मम्मीचा थोडं बोलतो. केस धुतलेत ना? मला फक्त जायचं. गॅस म्हणजे नाही तिखट फेकून दिलं. ऑब्विसली. करतात करतात करतात.
ते अंड्याचे.
तो एक टाइम चालतो.
माझं खाली नाही दिली. नंतरच खाऊया आता. एक वाजता तर तो येईल ना.